नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. इयत्ता सहावीमध्ये नवोदय विद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी नवोदय विद्यालय पात्रता परीक्षा द्यावी लागते आणि या परीक्षेला पात्र झाल्यानंतर आपल्याला नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीला प्रवेश मिळतो. ज्या पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयात प्रवेश घ्यावयाचा आहे, अशा विद्यार्थ्यांना आपला फॉर्म ऑनलाईन सादर करणे आवश्यक असते. ऑनलाईन फॉर्म सादर करत असताना आपल्याला शाळेचं एक सर्टिफिकेट लागतं. ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत असेल, हे सर्टिफिकेट मुख्याध्यापकांच्या सही घेऊन संपूर्ण माहिती भरून अपलोड करावं लागतं. तर हे जे सर्टिफिकेट आहे, हे कसं डाउनलोड करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा, सर्च बॉक्समध्ये नवोदया टाका आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला Navodaya dot G O V dot इनची पहिली लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करा. यावरती लिंक केल्यानंतर लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला या निळ्या रंगामध्ये एक लिंक आहे, click here to submit online application form for class six Jawahar Navodaya Vidyalaya selection test दोन हजार पंचवीस. ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बरेच सारे ऑप्शन दिसतात. यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे, click here to registration for class six J N V S T पंचवीस सव्वीस, त्या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर आपण पुन्हा एका नवीन पेजवर जातो. याच पेजवर आपल्याला या ठिकाणी फॉर्मही भरता येतो. त्यानंतर आपल्याला ज्या इम्पॉर्टंट डेट आहेत त्याही दिसतात. म्हणजे सव्वीस सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट मुदत आहे. आणि त्यानंतर इकडं आल्यानंतर आपल्याला format of study certificate to be uploaded हे जे एक लिंक दिसते, क्लिक here to download, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या फोनमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये हे जे सर्टिफिकेट आहे अपलोड करावयाचं, हे सर्टिफिकेट अशा प्रकारे ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला दिसेल की या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा फोटो आहे, संपूर्ण माहिती आहे आणि त्यानंतर खाली मुख्याध्यापकांचं सिग्नेचर आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची आणि त्याच्या पालकांची सुद्धा सही आहे. तर ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर फॉर्म भरतेवेळी हे सर्टिफिकेट अपलोड करणे अनिवार्य आहे. अशा प्रकारे हा आपण हे आपण कोरस जो फॉर्म आहे सर्टिफिकेटचा तो डाउनलोड करून घेऊ शकता आणि तो पूर्ण भरून फॉर्म भरताना अपलोड करू शकता. धन्यवाद.